मंडळी, हा आमचा पाचवा टेक आहे, कारण आम्ही 2-3 मिनिटाचा व्हिडिओ शूट केला. निर्वी यायची, मध्येच झाडू आणायची, मध्येच इथे वरती बसायची. सो नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता.
येस, नमस्कार, मी अशोक.
तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करतोय आम्ही दोघं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओ बनवण्याचं कारण आणि आम्ही जोडी येण्याचं कारण म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम आपल्या चॅनलवरती झालाय. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती लाईव्ह बघितलं असेल तर त्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला कळालं असेल, पण बऱ्याच जणांना तो व्हिडिओ ऑलरेडी गेला, लाईव्हमध्ये जॉईन झाले नाही. आणि आता शेवटचा हत्यार म्हणजे ऑडियन्स आहे असं आम्हाला वाटतंय. थोडासा व्हिडिओ लेंदी बनवू शकतो, शॉर्ट्स बनवायचा आम्ही प्रयत्न करूच, पण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. नेमका प्रॉब्लेम काय झालाय हे तुम्हाला सांगतील.
येस, तर होतंय असं की गेल्या काही दिवसापासून आपण जे लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट करतो त्यावरती व्ह्यूज अगदी कमी येत आहेत आणि त्यामध्ये ॲड पण येत नाही. जी पूर्वी यायची, इनिशियली किंवा मिडलला जी ॲड यायची ती आता येत नाहीये. आणि त्यामुळे चॅनलच्या जे परफॉर्मन्स आहे आणि जो RPM आहे तो एकदम कमी झालेला आहे. आणि जे काही अर्निंग व्हायचं आम्हाला थोडंफार त्यावर पण खूप जास्त इम्पॅक्ट होतोय. म्हणजे अक्षरशः जे मिनिमम $100 लागतात एका महिन्याला पेमेंटसाठी ते पण कंप्लीट नाही होते.
100 डॉलर.
आणि त्यामुळे एक आम्हाला एक तुमच्यासोबत ही गोष्ट डिस्कस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आम्ही जे काही आहोत ते तुमच्यामुळेच आहोत आणि तुम्हाला ही गोष्ट कन्वे करणं हे खूप महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतंय. तर इन डिटेलमध्ये तुम्हाला प्राजक्ता सांगेलच की एक्झॅक्टली काय होतंय.
म्हणजे 2 महिन्यापासून आपल्या व्हिडिओला ऍडच येत नाहीये. स्टार्टिंगला, मिडलला, एंडिंगला आली तर एंडिंगच्या ऍड थोडी ना कोणी बघते. म्हणजे जसं व्हिडिओ 5 मिनिटं असेल, 8 मिनिटाच्या वरती असेल, स्टार्ट जेव्हा व्हिडिओ करतो तेव्हा एक ऍड येते आणि तुम्ही जेव्हा ती ऍड बघता ना, खरं तर त्याचेच क्रिएटर लोकांना पैसे मिळतात. मी काय, जेवढे क्रिएटर्स तुम्ही बघतात त्यांना पैसे मिळतात खरं तर.
Yes, exactly.
आणि तुम्हीच विचार करा की ऍडच येत नसेल तर मला RPM कसा मिळेल? RPM म्हणजे 1000 व्ह्यूजच्या मागे तुम्हाला स्पेसिफिक एवढे एवढे डॉलर्स किंवा पैसे जे असतात ते मिळतात. आणि माझं असं झालं की चला ठीक आहे, व्ह्यूज तर आपले तुम्हाला माहिती आहे, एखादा व्हिडिओ गेला तर गेला, नाही तर मॅक्स टू मॅक्स आपले 1000 2000 ॲव्हरेज असतात, जास्त नाही व्ह्यूज. पण त्याच्यामध्ये पण कसं असतं की मी शॉर्टमध्ये ऍड करते, एखादा गेला तर मग माझे $100 कसे तरी होतात. म्हणजे बघावा तसा रिस्पॉन्स खरं तर ह्या चॅनलला दिलाच नाहीये, ऑनेस्टली स्पीकिंग. म्हणजे मी खरं तर हा डिसिजन लवकरच घ्यायला पाहिजे होतं, पण आपण असं म्हणतो ना, थेंबे थेंबे तळे साचे, किंवा आपण मेहनत करत राहिले तर एक दिवस आपल्याला यश मिळतच. पण कधी कधी असं होतं ना, मेहनत खूप करते माणूस, पण एवढे अडथळे येतात ना, लिटरली सांगते मी या चॅनलला इतके अडथळे बघितलेत आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि 2,10,000ची फॅमिली झाली आहे आणि या स्टेजला मला डिसिजन घ्यावा लागतोय. म्हणजे मला पचतच नाहीये की आपल्या चॅनलला असं काही झालंय. मी भरपूर क्रिएटर सोबत बोलण्याचा प्रयत्न केला, जे टेक कॅटेगरी आहे, खरं तर त्यांना आता खूप येत असेल, एखाद्या दोघांचे मेसेज आले, पण त्यावरती सुद्धा त्यांच्याकडे सोल्युशन नाहीये. ते म्हणत होते की आता जे 15 जुलैला अपडेट येणार होतं, त्यामुळे नंतर तुमचं सॉल्व्ह होईल होईल होईल. पण तुम्ही विचार करा, मला जर मी डेली व्हिडिओ टाकतेय आणि मला ते आउटपुटच मिळत नाहीये तर मला म्हणजे मी करू तर करू काय? मग त्यासाठी खूप म्हणजे अक्षरशः <laughs> खूप विचार केला, खूप व्हिडिओ बघितले आणि एक व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही लाईव्ह जा आणि लाईव्ह गेल्यानंतर मग तुमच्या व्हिडिओला ऍड येतील, है ना? आपण ते पण केलं, आपण ते पण केलं, तरी सुद्धा ऍड आली नाही.
येस, ते पण
आता आम्हाला माहित नाही ऍड आली की नाही, कारण आम्ही डायरेक्टली अनसबस्क्राईब करून टाकले आमचं स्वतःचं चॅनल सगळ्याकडून अक्षरशः, कारण आम्हाला ही गोष्ट खरं तर माहिती नव्हती आणि खूप मोठी चूक आमच्याकडून झाली की आम्ही स्वतःचे व्हिडिओ टीव्ही वरती लावायचो. आम्हाला वाटलं चला ते वेगळं डिव्हाइस आहे मे बी, आणि मला असं वाटतं की हे कुठेतरी फार चुकलेलं आहे आणि याची शिक्षा आहे की काय हे सुद्धा खरं खरं तर कळत नाही. आणि हे जर असं असेल तर मी स्वतःलाच माफ करू शकणार नाही, कारण एवढं मोठं इथपर्यंत आपण आलोय आणि खरं तर ते चॅनलच सोडायला वाटत नाहीये आणि त्याला डिसिजन घेणं खूप गरजेचं आहे, कारण किती नाही म्हटलं कॉम्पिटिशन आहे, दररोज नवीन क्रिएटर्स येत आहेत, फेलो क्रिएटर्स येत आहेत आणि उत्तम क्वालिटी, उत्तम त्यांचं सगळं असतं आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये राहायचं म्हटलं तर आपल्याला सुद्धा आपला बेस्ट द्यावं लागतं. त्यामुळे मी डेली व्हिडिओज करत होते. तसं आपल्या व्हिडिओजला म्हणजे क्वालिटी आहे, आवाज सुद्धा देते मी, कुठे कमतरता न ठेवण्याचा प्रयत्न करते, पण I don't know, me audience सोबत कनेक्टच होऊ शकत नाहीये की काय, ऑडियन्सला आपले व्हिडिओज आवडत नाही आणि त्यामुळे ते खूप कमी होतं. सो मग आपण काय डिसिजन घेतलं आता?
तर आम्ही असं ठरवलंय की जे आपण लॉंग व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती त्याऐवजी आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकू आणि शॉर्ट, कारण की शॉर्ट व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आहे.
अरे चांगला पण नाही म्हणता येणार, म्हणजे हा, जर तुम्हाला मिलियन मध्ये जर व्ह्यूज आले शॉर्टला, एका शॉर्टला, तर लिटरली तुमचे आणि डेली तुम्ही शॉर्ट टाकलात तर तुम्हाला ते $100 कम्प्लीट होतात.
कम्पॅरेटिव्हली.
पण आम्हाला आता असं आहे की आम्ही हे 2 लाखाचं चॅनल सोडू कसं ना, कारण जे काय आहे ते याच्यामुळेच ना.
येस, आणि म्हणजे हे एकदम फर्स्ट चॅनल आहे, जवळजवळ 19 टू 20, म्हणजे 2019 पासून आपण स्टार्ट केलंय.
हे अटॅच चॅनल आहे खरं तर.
आणि खूप इमोशनली
म्हणजे मी यावरती ना डिफरंट कॅटेगरी <laughs> बघितल्या, ब्लॉगिंग, कुकिंग, म्हणजे काय नाही सोडलं, इन्फॉर्मेशन चालू केलं, पण I don't know ऑडियन्सला काय आवडत नाहीये. आणि मग त्यासाठी माझं एक प्रेग्नन्सीचं चॅनल होतं जिकडे मी काम करत होते आणि ते चॅनलचे सगळे व्हिडिओ मी अक्षरशः प्रायव्हेट करून टाकले आहेत. आणि तिथे मी आजच एक ज्या दिवशी मी आता हे शूट करते 6 वाजता मी संध्याकाळी व्हिडिओ तिकडे टाकलेला आहे. आणि मला आता बस एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही प्लीज त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तिकडे भरपूर रिस्पॉन्स द्या. आणि जर तुम्ही इकडे मी व्हिडिओ टाकला आणि मला जर ह्या चॅनलवरती उदंड असा प्रतिसाद मिळत असेल आणि आपल्याला आरपीएम कमी भेटत असेल, मला काही हरकत नाहीये. जर व्ह्यूज असतील तर मी काम करायला सुद्धा तयार आहे, पण मला हे चॅनल बंद पडू द्यायचं नाहीये. तुम्हाला म्हणजे याच्या रिगार्डिंग काही माहिती आहे का की काय होऊ शकतं?
का आरपीएम अचानक एवढा कमी झालाय, का फक्त ओल्ड व्हिडिओला स्टार्टिंगला ऍड मिळते? मी युट्यूब सपोर्ट म्हणजे 1000 आपले व्ह्यू सबस्क्रायबर झाले आणि म्हणजे मॉनिटाईज झालं ओव्हरऑल चॅनल, त्यानंतर आपल्याला युट्यूब सपोर्ट मिळतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यासोबत ना बोलायचं म्हणून त्यांच्यासोबत बोलले. ते म्हटले जर तुमचं ग्रीन डॉलर आहे, म्हणजे तुमचे पैसे <laughs> होत आहेत, डॉलर बनतायत, तर प्रॉब्लेमच नाहीये. पण मला माहितीये प्रॉब्लेम आहे. आम्ही ना खूप डिस्कस केलं, म्हणजे जिथे आरपीएम आमचा I think 0.05 आता बनतोय, तुम्हाला दिसत पण असेल स्क्रीनवरती 0.05, कोणाचं 0.03 आहे, कोणाचं 0.09 आहे, म्हणजे काहीच नाही शॉर्टला.
जो की 0.3 वगैरे होता.
नाही, हा 0.30 डॉलर, डॉलरमध्ये सांगते ऍक्च्युली, मी रुपीज मध्ये सांगत नाहीये. आणि तो सडनली एवढा ड्रॉप साठी धक्काच होता. म्हणजे मी एवढा डिटेलमध्ये कधी आरपीएम बघितलाच नाही खरं तर. प्रॉब्लेम असं झाला की एक क्रिएटर मला म्हणाले की तुला आरपीएम हे वगैरे, म्हणजे आम्ही डिस्कस करत होतो आणि then realise झालं की मला व्ह्यूज पाय स्टार्टिंग सारखेच आहेत, वाढले नाही, पण ऍटलिस्ट माझे $100 व्हायचे, मग या महिन्यात का नाही झाले माझे डॉलर ना, हा प्रश्न मला पडला. आणि then मग मी सर्च करायला सुरू केलं आणि सगळं केलं, म्हणजे एक डॉलर दिसतो पण ऍडच येत नाहीये. प्रॉब्लेम काय, मे बी मग असं असेल की इनव्हॅलिड ऍक्टिव्हिटीमुळे मोबाईल मधले ऍड बंद केले असेल, कारण टीव्हीवरती ऍड दिसते आहे आणि कदाचित आपला ऍडसेन्स सुद्धा डिसेबल होऊ शकतं. पण आता हे सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही प्लीज सपोर्ट द्या. आणि आम्ही असं सुद्धा बघितलं ना की आम्ही व्लॉगिंग करायला तयार आहोत, म्हणजे आपण मला असं वाटतं की व्लॉगिंग थ्रू आपण किचन टिप्स वगैरे शेअर करूयात. मी डायरेक्टली लॉंग व्हिडिओ बंद नाही करणार, तसं आता सध्या शॉर्ट चालेल मला असं जोपर्यंत रिअलाइज होत नाही की हे हप्त्यातून एक दोनदा पण जर आपला आरपीएम वाढला तर डेली लॉंग व्हिडिओ याच्यावरतीच येतील, कारण हे चॅनल खूप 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 टच आहे माझ्या <laughs> याच्यासोबत, इमोशन सोबत खूप मी अटॅच आहे या चॅनलच्या. आणि याच्यासोबत थोडं पण काही झालं की मला थोडंसं हे होतं की चला, हे आपण म्हणतो ना थेंबे थेंबे तळे साचे, तसं थेंबे थेंबे प्रत्येक सबस्क्रायबर हे झालेला आहे. अहो इतकी शिकली आहे म्हणजे याच्यातून बोलायचं कसं, मराठी शब्द कसा प्रोनाऊन्स करायचा इथपासून शिकली आहे आणि आता म्हणजे इम्प्रूव्ह अजूनही करते आहे, पण इथपर्यंत पोहोचली आहे. कसं बोलायचं, तुमचा टोन कसा असला पाहिजे, तुम्ही एडिटिंग कशी करावी, भरपूर गोष्टी शिकायला भेटलेल्या आहेत. मला सुद्धा 3 वर्षाची मुलगी आहे आणि मलाही वाटतंय की मी सुद्धा माझ्या संसाराला हातभार लावावा. आणि असतं ना घरी कोणाला असतं की चला आपण नाही बसू शकत शांत, काहीतरी करायला पाहिजे. त्यामुळे पॅशन म्हणून हे पॅशन होतं की करायचं आणि हे सुरू केलं होतं. आणि एवढं मेन पॉइंटला येऊन जर हे बंद पडत असेल तर याच्यापेक्षा दुःख काहीच नाही ना, म्हणजे फेल्युअर आहे अक्षरशः. आणि असं म्हणतात ना की आपल्या रस्त्यामध्ये किती अडथळे येतात तर ते अडथळे झेलणारा आणि त्याच्या समोर जाणारा खरा सक्सेस भेटतं. तर आपण हे सुद्धा अडथळे नक्कीच झेलूयात, पण खूप अटॅच आहे. तर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल आणि तुम्हाला काय वाटतं, आम्ही खाली म्हणजे पोल सुद्धा टाकू कम्युनिटीला, तसं टाकलेलं आहे पण पुन्हा टाकू की तुम्हाला किचन टिप्स बघायच्या, व्लॉगिंग, किंवा तुम्ही कमेंटमध्ये तुमचं नक्की आम्हाला ना सजेस्ट करू शकता, किंवा मग आम्ही दोघं नवीन काहीतरी कंटेंट आणायचा प्रयत्न करू.
हो, तसंही काही तुम्हाला वाटत असेल की काही नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला,
म्हणजे आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ऑलरेडी सुरू केली आहेत. एक चॅनल आपण बनवलाय, त्याचा सुद्धा लिंक तुम्हाला भेटेल आणि तिथे आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ चालू केलेत खरं.
कारण बॅकअप प्लॅन असला पाहिजे म्हणून मी थांबले नाहीये. लगेच मी क्विक ऍक्शन घेतली, एक चॅनल बनवलं आणि तिथे लॉंग व्हिडिओ स्किन रिलेटेड टाकायला सुरुवात केली. पण तिकडे रिस्पॉन्स आला नाही ऍक्च्युली खरं सांगायचं तर. मग then मग मी पटकन क्विक ऍक्शन घेतली, मी शॉर्टवर काम करायला सुरुवात केली आणि तिथे डेली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येतो, जो मला असं वाटतं मी तिथे माझे 100% देते आहे. तुम्ही बघणार, घर संसार आहे, बाळ आहे, तिथं हो, शाळा, सगळ्या गोष्टी करून हे करून याला पूर्ण मी देते आहे डेडिकेशन ना, फक्त नशीब कमी पडतंय असं मला वाटतंय. माझ्याकडून मी आता 100% देते. आता साथ फक्त तुमची हवी आहे, तुमच्या साथीशिवाय काहीच पॉसिबल नाहीये असं आम्हाला वाटतंय.
येस येस
So please.
कारण की तुम्हीच आहात ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलंय आणि आताही तुम्हीच आम्हाला गाईड कराल किंवा तुम्हीच आम्हाला काहीतरी मार्गदर्शन कराल किंवा एक आशेचा किरण द्याल आणि तुमचं सपोर्ट दाखवाल अशी अपेक्षा आहे आज आम्हाला.
येस, आणि इंस्टाग्राम, फेसबुक हे कसं आहे, इन्स्टाला कोलॅबरेशन थ्रूच तुम्हाला मिळते प्रमोशन आलं तर, पण युट्यूब हे एक असं आहे प्लॅटफॉर्म आहे की तिथे कंटिन्यू म्हणजे आपण असं म्हणतो ना जॉबला एक स्पेसिफिक असतो, इथे स्पेसिफिक नाही, पण ऍटलिस्ट $100 झाल्यानंतर आपल्या हातामध्ये पैसे येतात. दर महिन्याला दर महिन्याला जेव्हा आपल्याला पैसे यायला लागतात तेव्हा मग आपण जे हार्डवर्क करतोय ते पैसे आपल्याला खरं तर मोटिवेट करतात ना. तर सो अशा पद्धतीने आहे. सो त्यामुळे तुमच्यासोबत समोर आलो खरं तर आम्ही आणि खूप दिवसांनी आलो आणि निर्वीने पाच टेक घ्यायला लावले, शेवटी तिला मोबाईल द्यावाच लागला रिअली, कारण कसं कधी कधी असं खरंच करावं लागतं, आता काहीच ऑप्शन नव्हता आणि त्यामुळे मग केलं ना.
Yes, exactly.
तर आमच्या दोघांची प्लीज विनंती आहे की सपोर्ट द्या आणि जे क्रिएटर्स हा व्हिडिओ बघत असेल तुम्हाला तर मी सगळं सांगेल, मोबाईलवरती किंवा दुसऱ्यांच्या मोबाईलवर व्हिडिओ बघूच नका, सेम वायफायवर बघूच नका. मी ती गलती केली आहे, कारण आम्ही असं टेकचं बघितलं होतं की चला ठीक आहे, दुसरं एखादा बघितलं चालेल. आम्ही काय बार बार नव्हतो बघत ना ऍक्च्युली, पुन्हा पुन्हा नव्हतो बघत, एकच जो अपलोड केला तो की बाबा चला क्लिअरिटी, म्हणजे त्याच्या मागचं थॉट प्रोसेस अशी होती की क्लिअरिटी कशी दिसतेय किंवा क्वालिटी आपण कुठे इम्प्रूव्ह करायची, म्हणजे टीव्हीवर मोठ्या स्क्रीनवरती आपल्याला बरोबर ते कळून येतं ना.
एकच बघायचं. क्लिअरिटी कशी आली, येस, क्वालिटी कशी आली. येस
आता तुम्ही जर बघितलं असेल, मी क्वालिटीवरती किंवा कशा पद्धतीने आपण छान पद्धतीने रिप्रेझेंट करूयात अशा पद्धतीने मी जास्त भर देण्याचा प्रयत्न करते, कारण कॉम्पिटिशनच एवढी वाढली आहे तर करणार काय ना. अशा पद्धतीने मग नवीन नवीन स्किल शिकावेच लागतात. पण मी असं बघितलं अक्षरशः की त्यांचा कंटेंट म्हणजे सगळ्यांना रिस्पेक्टच आहे, पण काही कंटेंट असं असतं की त्यांना घेण्यासारखे काय नसतं आणि काहीच नसतं त्यांना, रॉ एडिटिंग काहीच नसतं, पण त्यांना व्ह्यूज म्हणजे येतात आणि आपण एवढं स्ट्रगल करतो, मग असं वाटतं मीच का असं होऊन जाते ना.
Yes yes
सो त्यामुळे प्लीज तुम्ही सपोर्ट करा अशी आशा आहे.
येस, आणि मीही तिला नेहमी हेच सांगत असतो की तू प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस तुला नक्कीच यश भेटेल, कारण की आपल्या हातात प्रयत्न करणं आहे.
येस.
आपले प्रयत्न करणं आपण कधी सोडायला पाहिजे नाही पाहिजे. शेवटी एक दिवस आपल्याला त्यात भेटतंच यश.
हो, अगदी ते खरं आहे. 2019 पासूनची जर्नी 2022 ला नंतर एक वर्ष लागलं पेमेंट यायला, तेव्हाही प्रयत्न करत राहा म्हणून म्हणून <laughs> पहिली पेमेंट आली 2000 डिसेंबर 2023 ला. ती 20,000 आली. त्यानंतर जे डाऊन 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 होत गेलं आणि आता तर तेवढं पण भेटत नाहीये. त्यामुळं तुमच्या सपोर्टची गरज आहे. कसं आहे ना, मोटिवेशन तर आहेच, पण सेल्फ मोटिवेशन थोडंसं डगमगायला लागतं जेव्हा असं काही होतं. आणि हे ज्याच्यासोबत होतं ना, खरं तर त्यालाच ते कळून कळून येतं. हा, तर I hope तुम्हाला आमचे इमोशन समजले असेल आणि प्लीज तुम्हाला काही माहिती असेल तर कळवा आणि आपल्या नवीन चॅनलला वाटलंच भरभरून प्रेम द्या, तिकडे प्रेम द्या ऍटलिस्ट. सो आपण अक्षरशः 2 लाखाची फॅमिली तिकडे डबल ट्रिपल करून घेऊन जाऊ. मी मेहनत करायला तयार आहे, साथ फक्त तुमची बाकी आहे, तुमची साथ द्या ना.
येस येस
चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन बाय.
चलो, बाय.